आपल्या शेडमधील आळ्या चंद्रिकावरती चढून अशा खाली काऊन पडू राहिल्या नेमकं? असं खाली पडल्यानंतर त्या आळ्याला काय होतं? जवळपास पंचावन्न ते साठ हजार आळ्या चंद्रिकावरती चढतच नाहीये त्या. या सगळ्या आळ्यांची एक्सपायरी डेट झाली, त्याच्यामुळे अशा त्या मंद सारख्या बसलेल्या आहे. म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर आपल्या शेडमध्ये जवळपास साठ हजार आळ्या कोस तयार करणारच नाहीये. त्याचं कारण असं आहे की त्या आर्द्रता आर्द्रता म्हणजे काय ते सांगतो तुम्हाला. म्हणजे लक्षात घ्या, ही एकही आळी कोस तयार करणारच नाहीये आपल्या. आता एवढ्या सगळ्या आळ्या चुळबुळ करणार, ह्या सगळं शांत काऊन बसलेल्या, याच्या प्रश्नाचे सगळे उत्तर मी व्हिडिओ समोर सांगितलेले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं विसरू नका आणि शेवटपर्यंत बघा.
जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मागचा व्हिडिओ मी जो की अपलोड केला होता त्यामध्ये पूर्णपणे सांगितलं होतं आपण त्याच्यावर एक औषध जे की फवारलं होतं त्याचा फायदा वगैरे कसा होतो, काय होतं, कोण मारतो आपण, याचं मी पूर्णपणे सांगितलं होतं. थोडक्यात जरी सांगायचं म्हटलं तर आपण जे संपूर्ण शरीर संपूर्ण जे औषध मारलं होतं याच्यासाठी मारत असतो आपण. जर आपल्याकडे पाला कमी पडला असेल, आळ्यांचं सॅम्पल आलं असेल, त्या कोस तयार करत नसेल, त्यासाठी आपण मारत असतो. ते व्हिडिओ नसेल बघितला तर ते व्हिडिओ बघा, कारण की हे तीन व्हिडिओ लई इम्पॉर्टंट होणार आहेत. मी अपलोड केलेला हे एक व्हिडिओ याच्यानंतर जे अपलोड केला याच्या पूर्णपणे लई माहितीदायक होणार, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला शेडमधलं सांगतो, आपण पूर्णपणे चंद्रिका टाकलेलं आहे. चंद्रिका टाकल्यानंतर त्या वरती पण चढलेल्या आहे, पण कोस तयार करत नाही. आणि हे जवळपास आपल्यासोबत चार ते पाच जण होते आमच्या गावातले, त्यांचा सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम झालेला आहे. वातावरणावर किंवा औषधावरती दोष आपण कशावर देणार, म्हणजे आळ्या सगळ्या पूर्णपणे कोस तयार, एकही आळी कोस तयार करत नाही, त्या सगळ्या आपल्याला फेकूनच देणे. आता मी तुम्हाला पूर्णपणे शेडमधला विषय सांगतो काय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परत एकदा सांगतो, हे तीन व्हिडिओ लय इम्पॉर्टंट होणार, लय महत्त्वाचे होणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा.
आता आजचा शेडमधला तुम्हाला विषय सांगतो. आपण पूर्णपणे आता शेडमध्ये आलो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपण चंद्रिका वगैरे टाकल्या होत्या. आता मी तुम्हाला आजचा आळ्याचा स्टेटस दाखवतो नेमकं काय. आता एक लक्षात घ्या तुम्ही, आपण संपूर्ण औषध मारलं होतं बरोबर. संपूर्ण औषध आपण कोण मारलं होतं हे मी तुम्हाला सांगितलं. आता त्यामध्ये आपण चंद्रिका टाकल्या होत्या, आपल्याला असं वाटलं जवळपास एकोणावीस फिडिंग झाल्या होत्या. एक गोष्ट, सगळी गोष्ट लक्षात घ्या तुम्ही आणि त्याच्यावर थोडा विचार करा. एकोणावीस फिडिंग टाकल्या होत्या. एकोणावीस फिडिंग टाकल्यानंतर आपण त्याच्यावर संपूर्ण मारून चंद्रिका टाकल्या होत्या, जेणेकरून त्या आळ्या सगळ्या कोस तयार करत. आणि आळ्या भरपूर अशा नाही जरी म्हटलं तर बऱ्याच चढलेल्या आहेत चंद्रिकावरती. आता ह्या चंद्रिकावरती चढून कोस तयार करता, पण यांचा विषय असं झाला आहे काही ना आणखी पण मुंडकं वरती करताय. आता ह्यामध्ये भरपूर जणांचं सजेशन असं असतं, माझं सजेशन असं असतं, ज्या वरती मुंडकं करतात ना आळ्या, त्या पूर्णपणे आपण त्याच्यावर तो रेशीमचा जो पेपर असतो जो सगळ्यात खाली आथरतो, हे पेपर आपण त्याच्यावरती आथरून द्यायला म्हणजे त्यांचं एक डोकं जे हे पूर्णपणे कोसमध्ये इन्व्हॉल्व होऊन जातं, म्हणजे ते वरती मुंडकं करत नाही. पण त्याचा फायदा आपण केला असता. पण विषय असा आहे की चंद्रिका जर खाली तुम्ही जर बघितलं ना तर अशा भरपूर मोठ्या आळ्या पण आहे बरं, म्हणजे ज्या की चंद्रिकावरती चढलेल्याच नाही आहे. आता ह्या चंद्रिकावरती काऊन नाही चढल्या माहिती आहे का तुम्हाला सांगतो. जवळपास चौथा मोड उठल्यानंतर आपल्याकडं ऊन पडलंच नाही. एक दिवस आड, दोन दिवस आड कंटिन्यू पाऊस चालू होता. आणि आपल्याला जवळपास जरी नाही म्हटलं तर चौथा मोड उठल्यानंतर सहा दिवसात आपण चंद्रिका टाकीत असतो. पण ह्या टायमिंगला आपल्याला दहा दिवस लागले होते. गोष्ट लक्षात घ्या, दहा दिवसानंतर आपण चंद्रिका टाकल्या होत्या. आता काही आळ्या ना अशा एकदम एकदम अशा लूज पण झालेल्या आहे बरं. म्हणजे लूज कशा म्हणता येईल आपल्याला की म्हणजे असं त्यांच्यात असं जीव राहिल्यासारखं नाही झालेलं आहे. आता त्यामध्ये मला भरपूर जण असे पण सजेशन देते की भरपूर आळ्या मरताय, भरपूर आळ्या मारल्या तुम्ही. तसं नसतं. एक विचार करा, आपण सुरुवातीला डे वनपासनं त्या आळ्या पूर्णपणे ज्या की आपण शेडमध्ये घेऊन येतो आणि आता हे, हे आधी बघून घ्या, खाली ज्या आळ्या पडलेल्या आहे ना, आता याला पॉयझनिंग वगैरे झालेलं नाही बरं. पॉयझनिंग वगैरे जर झाल्या ना तर ह्या आळ्या खाली पडत्या. आता ह्या खालच्या आळ्या पण जिवंत आहे, पण कडीला आल्या ना तर हे डायरेक्ट खाली पडून जातं. म्हणजे यांचं जीवन संपलेलं असं म्हणता येईल. आपली कशी एक्सपायरी डेट अशी फिक्स नसती, पण यांची जी एक्सपायरी डेट आहे ही फिक्स असते. एकवीस दिवसात ह्या पूर्णपणे आळ्या कोस तयार करून मरून जात असतात. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, सोळा दिवस त्या कंटिन्यू पाला खात्या. आपल्याला जवळपास जरी म्हटलं तर एक वीस दिवस लागले होते आणि त्यांचा जो कालावधी हे सोळा दिवस असतो. सोळा दिवस झाल्यानंतर त्या पूर्णपणे कोस तयार करतात, पण यांनी कोस तयार केला नाही आहे. यांना पूर्णपणे वीस ते एकवीस दिवस झाले आणि यांची जी पूर्णपणे एनर्जी आहे, जीवन जे हे पूर्णपणे संपलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या आळ्या आहे ना ह्या पूर्णपणे अशा कमजोर झालेल्या आहे. म्हणजे आपण कसं म्हातारपणी आपल्याला पूर्णपणे अशक्तपणा येतो, एक महिना दोन महिन्या आधी, अं, मरायच्या एक दोन तीन चार सहा महिन्या आधी पण आपला असं कमजोरपणा येतो, आपण कंटिन्यू बेडवरती असतो, बेड रेस्ट असतो. तसं या आळ्यांचं पूर्णपणे झालेलं आहे. आणि ह्याच्या खाली आळ्या पडलेल्या यांना पॉयझनिंग वगैरे झालेलं नाही आहे. एक गोष्ट तुम्ही त्याचं कारण जरी म्हटलं तर सायंटिस्ट जे रेशीमचे सायंटिस्ट वगैरे हे त्यांनी सांगितलेलं आहे की जे टेम्परेचर असेल, जी आर्द्रता असेल, आता आर्द्रता म्हणजे टेम्परेचर, एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, आर्द्रता रेशीमसाठी जरी म्हटलं तर जवळपास एक सत्तर पंच्याहत्तर पाहिजे, पण ह्या टायमिंगला जवळपास नव्याण्णव टक्के आर्द्रता झाली होती. गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, नव्याण्णव टक्के झाल्यामुळे काय झालं माहिती आहे का, त्यांना थंड वातावरण जे आहे की हे जास्त झालं. एक गोष्ट सिंपल लक्षात घ्या तुम्ही, थंड वातावरण जर जास्त शेडमध्ये असलं ना तर त्यांचं मोमेंटम जी आहे ना ही एकदम स्लोली चालते. आणि आपण त्याच्याबद्दल जरी म्हटलं तर आपण दुसरी जरी म्हटलं, आपण जर समजा, अं, थंडीच्या, अं, सीझनमध्ये जर समजा आपण काही, अं, शेतामध्ये आपलं लागलं तुती लागवड केली, तुती लागवड केल्यानंतर हे की थंडीमध्ये जे आहे ना हिवाळ्यामध्ये याची वाढ जी आहे ना ही थोडी हळूहळू चालते, कारण की जी आर्द्रता असते, जे टेम्परेचर असतं, जे एन्व्हायरमेंट असतं ना हे पूर्णपणे त्याला वाढून देत नाही. म्हणजे जशी ती उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात वाढते तशी, एक लक्षात घ्या बरोबर. तर तशी जी आर्द्रता आहे ना ही आर्द्रता ह्याची जवळपास नव्याण्णव टक्के गेली होती. त्याच्यामुळे त्यांनी फिडिंग जास्त खाल्लं आणि फिडिंग जास्त खाल्ल्यानंतर त्यांच्यात पूर्णपणे कोस तयार करायला लागल्यानंतर त्यांची जी कॅपॅसिटी असते, जी पूर्णपणे दिवस व्हॅलिडिटी असते, ही पूर्णपणे संपली होती. त्यामुळे ह्या आळ्या कमजोर झालेल्या आहे आणि पूर्णपणे खाली पडलेल्या आहे. आणि ह्यामुळं खाली पडलेलं आहे म्हटल्यानंतर त्यांची एक्सपायरी डेट संपल्यामुळं त्या कोस तयार करणार नाही आहे. आता ही गोष्ट आमच्यासाठी लई मोठी आहे, कारण की आम्ही बारा फिडिंग टाकीत असतो सहा दिवस. विचार करा तुम्ही, पावणे एकर, पावणे एकर म्हणजे जवळपास पाऊण एकर पाला आपण त्यांना टाकीत असतो शंभर अंडी पूजनला.
पण ह्यावेळेस म्हटलं तर आपण पूर्णपणे एक एकर पालाच्या वरती त्यांना टाकणार होता, कारण की त्यांनी जवळपास एकवी एकोणावीस फिडिंग त्यांनी खाल्ल्या होत्या टोटल ह्या सगळ्या आळ्यांनी. इकडच्या तीन रॅकमध्ये आणि इकडच्या दोन रॅकमध्ये त्यांनी कोस तयार केलेला नाहीच. आणि जवळपास आपल्याला अठ्ठेचाळीस घंटे झालेले आहेत चंद्रिका टाकून. नॉर्मल बॅचला अठ्ठेचाळीस घंट्यानंतर जवळपास जरी म्हटलं तर एक ऐंशी ते नव्वद टक्के आळ्या कोस तयार करायला सुरुवात करायच्या आणि समोरच्या दहा ज्या टक्के आळ्या असत्या ह्या समोरच्या एक अठ्ठेचाळीस घंट्यानंतर बारा घंट्यात त्या कोस तयार करायला सुरुवात करतं. पण ह्यावेळेस तसं काही झालेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही एक विचार करा, झालं तर लाख आहे आणि गेलं तर राख आहे. ही गोष्ट ह्या व्हिडिओला चांगली सूट झालेली आहे. आणि ही हा जो प्रॉब्लेम आहे ना, आता हा प्रॉब्लेम मी असं नाही म्हणत आहे की आपल्याकडेच आणि हे फक्त माझंच झालेलं आहे. आता याच्यात मी एक रील अपलोड केली होती, त्यामध्ये मला भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या की आमचं पण सेम प्रॉब्लेम झालेला आहे, आमचं पण असाच विषय झालेला आहे. सोळा फिल्डिंग नाही, जवळपास वीस फिल्डिंग त्यांनी पाला घाललेला आहे, पण तरी पण त्या कोस ज्या आहे की ह्या करतच नाही आहे. मग हे जे सायंटिस्टनं याच्यावर शोध लावला रेशीमच्या सेरिकल्चरच्या, यांचं म्हणणं असं झालं की या दोन महिन्याच्या बॅचमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तुम्ही बॅच घ्यायलाच नाही पाहिजे, कारण की यामध्ये कसं थंडीचं वातावरण नेमकं सुरू होतं आणि पाऊस पण चालू असतो. पाऊस चालू असल्यामुळे आणि थंडीचं वातावरण असल्यामुळे याच्यात जास्त थंडी पडत असते. हिवाळ्यात आपण तर काय जुगाड करतो हे तर मी तुम्हाला पूर्णपणे सांगेलच, पण मी आत्तापर्यंत माझे पूर्णपणे ह्या म्हणजे एक विचार करा तुम्ही, मी आतापर्यंत जरी म्हटलं तर एक दोन महिन्याला एक बॅच घ्यायचा असतो, म्हणजे तीन महिन्याला दोन बॅच घेतो मी, पण आतापर्यंत मला असा प्रॉब्लेम म्हणजे झालेलाच नाही आहे बरं. फर्स्ट टाईम मला अडीच वर्षामध्ये हा पहिल्यांदा प्रॉब्लेम जो की जाणवला आहे आणि याच्यावर मी असं थांबणार नाही. आता ह्याच्या आळ्या पाहिल्या तुम्ही, ह्या पूर्णपणे कमजोर झालेल्या आहे. अशा जर आळ्या आपण उलट्या ठेवल्या ना तर एक पाच ते सहा सेकंदामध्ये त्या पूर्णपणे सरळ होत्या. यांची कॅपॅसिटी खरंच संपलेली आणि त्याला आपण काही करू शकत नाही. आता भरपूर जण असं म्हणतील की तुमच्यामुळे लय मोठ्या आळ्या मेल्या, लय मोठ्या जीव मेला. एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, ह्या आळ्यामध्ये जीव नसतो. आपण तरी त्यांना सोळा दिवस आणून पाला खाऊ घालतोय, म्हणजे त्यांची एक इच्छा आपण पूर्ण करतोय. आपली एक इच्छा नसते, आपल्या भरपूर इच्छा असत्या. एक गोष्ट लक्षात घ्या, टू व्हीलर असली की आपलं वाटतं फोर व्हीलर, फोर व्हीलर असली की आपलं असं वाटतं ब्रँडेड चांगली पाहिजे पन्नास एक लाखापर्यंत. आपली इच्छा कुठं थांबत नाही, पण त्यांची एकच इच्छा असते की आपल्याला तुतीचा पाला खायचा आणि आम्ही तो खाऊ घातलेला आहे. असं नाही, एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. आणि ह्यामध्ये वातावरणाने साथ नाही दिली तर त्याला आपण काहीच करू शकलो नाही, बरोबर. आणि ह्यो प्रॉब्लेम म्हणजे सगळ्यांचाच झालेला आहे, आपलाच नाही झाला. आर्द्रतामुळे, एका आर्द्रतेमुळे जवळपास वीस टक्के जास्त वाढल्यामुळं सगळ्या आळ्यांचा म्हणजे सगळ्या आळ्या मेल्या. आणि ह्यो सगळा आपलाच प्रॉब्लेम नाही, ह्यो सगळीकडं प्रॉब्लेम झालेला आहे, ज्याचा नाही त्याचा हाच प्रॉब्लेम झालेला आहे. शंभर टक्क्यापैकी जरी म्हणलं तर नव्वद टक्के ह्या गोष्टीमध्ये ह्या दोन महिन्यामध्ये ह्या कारणामुळे लोकं फेल झालेले. ह्या महिन्यामध्ये तरी तुम्ही बॅच घेऊ नका, मला तरी असं वाटतं, माझं पर्सनल एक मत राहील, कारण की मी तर तसं करणार नाही. आणि दहा टक्के फक्त लोकं सक्सेस झालेले, त्यामध्ये त्यांनी त्यांचं टेम्परेचर वगैरे आर्द्रता वगैरे हे सगळं मेंटेन ठेवली होती. आणि ह्या गोष्टीची फक्त तुम्ही बास काळजी घ्या ह्यावरती. याच्यापेक्षा जास्त माझ्याकडे काही शब्द नाही आहे, कारण की माझं जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा जागीच एकवीस दिवसामध्ये लॉस झाला आहे. हां, पण एक गोष्ट आणखी एक, मी ह्या गोष्टीपर्यंत आणखी पण थांबणार नाही.
बरोबर, मी आणखी बॅच घेतच राहणार. मी हरलो, मी लॉस झालो म्हणजे मी खसलो म्हणजे मी थांबणार नाही, बिलकुल नाही. मला एक गोष्ट समजली, आर्द्रता कशी असते, आर्द्रता नेमकं काय होतं, याच्यावर मी आणखी अभ्यास करणार, आणखी स्टडी करणार आणि नेक्स्ट टाईमला तुम्हाला पक्का सांगतो, ह्याच महिन्यात बॅच घेऊन मी तुम्हाला पूर्णपणे सक्सेसचा सक्सेस दाखवल, हे माझा शब्द आहे. आणि बस एवढ्यापैकी माझ्याकडे काही शब्द नाही आहे. एवढंच सांगतो मी तुम्हाला की काळजी वगैरे घ्या पूर्ण.
आता बाई म्हणजे आम्ही दोष कोणत्या कोणत्या गोष्टीला देणार, आमच्याकडनं जेवढं होतं तेवढा प्रयत्न आम्ही केला होता. प्रॉपर पाला म्हणजे कुत्र्यावानी हालत होत होती आमची पाला टाकताना, तरी आम्ही त्यांना पूर्णपणे काळजी घेतली होती. पण काही काही गोष्टी ज्या की आमच्या वातावरणावर डिपेंड असतात, एन्व्हायरमेंटवर डिपेंड असतं सगळ्या. वातावरण कंटिन्यू झाले जवळपास तुम्ही सहा सहा दिवस तरी म्हणता येईल पाऊस चालू होता, ऊन पडलं नाही, उन्हामुळं पण होऊ शकतं. आजूबाजूला कोणी फवारणी केल्या होत्या, आपण फॉर्मोलिन पण मारलं होतं, त्याची काळजी पण थोडाफार इफेक्ट होऊ शकतो, कारण की आपल्या ह्या बॅचला तीन वेळेस आजूबाजूला फवारणी झाल्या होत्या. आपण काळजी घेऊन घेऊन किती घेणार आहे. पाऊस एवढा झाला होता म्हणजे तुम्ही बघू शकता ह्या सिच्युएशनला असा पाऊस झालेला आहे आणि ऊनच नाही काहीच नाही, तर त्यामध्ये काय होणार आहे नाही का. आणि आणखी एक जर म्हटलं तर त्यांची कालावधी पूर्णपणे संपली होती, सोळा सतरा दिवसाची पाला खायची, त्यांना शिल्लक लागलं होतं. शिल्लक याच्यामुळे लागलं होतं कारण की वातावरण नीट नव्हतं, त्याच्यामुळे आपण आमचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के दिला, असं नाही की शंभर टक्के दिला नाही म्हणून आम्ही आमचा प्रॉपर पूर्णपणे जेवढं होईल तेवढा पाला टाकला. दुसऱ्या बॅचचा आपल्या जवळपास येणारी तीस तारखेला बुकिंग होती, त्याच्यातला जवळपास जरी म्हटलं तर एक साठ ते सत्तर टक्के पाला संपलेला आहे. म्हणजे आम्ही पाला टाकायला कुठं थांबलो नाही, आम्ही मधातच सोडून दिला असा विषय नाही, पण वातावरणानं बाकीच्या गोष्टींना नाही दिली साथ तर त्याला काही करू शकणार नाही. बस एवढंच सांगू शकतो. आता तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगाल मी आपण ह्या आळ्यांचं कसं करणार, काय करणार पूर्णपणे चंद्रिकाचं वगैरे. तर बस एवढंच सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही तर नका करू, कारण की कॅपॅसिटी संपली आमची. एवढं काम करून, एवढं व्हिडिओ काढून, एवढं सांगून तुम्हाला. बाकी आम्हाला रिझल्ट ह्या बॅचला आतापर्यंत एक महत्त्वाचं लक्षात घ्या, आतापर्यंत फर्स्ट टाईम आमच्या बॅचला फर्स्ट टाईम असं झालं, याच्या आधी कधीच नाही झालं. आणि बस चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे.